हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे तेवीस एप्रिल आणि आता वाजले सं सकाळचे दहा आणि आम्ही आता चाललो आहे सातोशाला मंदिरात, कारण अजिंक्यला देवीला घेऊन गेलोच नाही आहे. तर आता चाललो आहे तिकडे. तर
तर आता आपण निघूया, नाहीतर खूप ऊन होतं मग आणि खूप लांब पण जायचं आहे आपल्याला. तर चला तर निघूया. आता निघालो आहे आणि ऊन खूप लागतं आहे, तर पोहोचल्यावर आपण मग तिथे भेटू.
फुलं काय मिळालीच नाही मम्मी.
तर हे आहे सातोशाचं मंदिर. आपण आता पोहोचलो आहे सातोशाला. तर अगोदर जाऊन मंदिरात जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया.
आता आम्ही येऊन पोहोचलो आहे सातोशाला आणि मंदिरात आलो आहे, पण इथे कोण नाही आहे. ते थोड्या वेळाने येतील, तर नंतर आपण ओटी भरायला जाऊ. अगोदर मी आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. किती छान आहे बघा. हे मोठं मंदिर आहे, नंतर दाखवते थोड्या वेळाने. हे इथे साईडला एक मंदिर आहे आणि ते माझ्या मागे बकुळीचं झाड आहे, छान फुलं फुलली आहेत.
मंदिराच्या बाजूलाच इथे शाळा आहे. छान परिसर आहे मंदिराजवळचा.
अजिंक्य इकडे बघ, अजिंक्य इकडे बघ.
एरोप्लेन जाताना इथून दिसत आहेत आणि खूप मोठी दिसत आहेत, कारण इथे मोपा एअरपोर्ट जवळ पडतो, त्याच्यामुळे छान एरोप्लेन दिसतात.
ते बघ दिसलं, बघ केवढं मोठं दिसतं.
मंदिर आता उघडले त्याने आणि आम्ही ओटी वगैरे भरून घेतली आहे. छान दर्शन झालं आमचं, देवीचं दर्शन घेतलं आणि ओटी पण भरली. लग्न झालेलं तेव्हा मी त्यावेळी आलेली इथे मी दर्शनासाठी आणि आता दहा वर्षांनंतर आज आली आहे. आणि आता आम्ही मंदिरातून निघालो आहे. आता जायचं आहे मामाकडे, इथे जवळच आहे, तर त्याच्यामुळे तिकडे चाललो आहे.
तू कसं घेणार? पाडशील, थांब थांब रे बाबा, मी घेते. आता आम्ही आलोय घरी, साडेसहा नाही साडेपाच वाजलेत आणि दिवसभर उन्हात फिरून फिरून आता दमायला झाला आणि गरम पण झालं. तर आता मी रसना बनवते, छान थंडगार. आता आम्ही परत चाललोय साळात घरी येऊन.
हा जो डोंगर दिसतोय तो कचईनाथचा डोंगर आहे आणि आता आम्ही चाललोय साळात. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.